तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, उद्या होणारे भव्य दिव्य चिंचाळी केसरी मैदान आणि याच मैदानाच्या आता लाईव्ह लॉट काढण्यात आले आहेत आणि त्यापैकी मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपणाला कोणत्या गटात पळताना दिसेल, तसंच घोटकरांचा सर्जा देखील आपणाला कोणत्या गटात पळताना दिसेल हे देखील मित्रांनो तुम्हाला मी या व्हिडिओ मार्फत अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या आधी आपणाला उर्मिला ताईंच्या नावाने मित्रांनो या मैदानात टोटल तीन चीट्या निघाल्या आहेत. पहिले निघाले गट क्रमांक एक मध्ये तास क्रमांक चार वरती, तसेच दुसरे निघाले आहे गट क्रमांक सहा मध्ये, तसेच तिसरे निघाले आहे गट क्रमांक आठ मध्ये. तर यापैकी गटात आपल्याला मित्रांनो अर्जुन पळताना दिसणार आहे आणि त्यानंतर घोटकरांचा सर्जा कोणत्या गटात पळताना मिळेल, तर मित्रांनो घोटकरांचा सर्जाच्या नावाने देखील या मैदानात टोटल दोन चीट्या निघाल्या आहेत. पहिले आहे गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक एक वरती आणि दुसरे आहे गट क्रमांक सोळा मध्ये तास क्रमांक सहा वरती. तर मित्रांनो या दोन्ही पैकी गटात आपणाला घोटकरांचा सर्जा पळताना दिसणार आहे. आणि आता राहिला तो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणत्या गटात पळणार, तर मित्रांनो बकासूरच्या नावाने पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक बावीस मध्ये तास क्रमांक सहा वरती मित्रांनो. आणि याच गटात आपणाला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर असून मित्रांनो एकशे टक्के पळताना दिसणार आहे. तसेच आणखीन काही टॉप नंदी कोणत्या गटात पळताना दिसतील हे जे देखील आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकले तर जाऊन बघू शकता. आणि आपली जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.